बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. राहाता येथील अस्तगाव रोडला असणाऱ्या गाडेकर यांच्या घराजवळ असलेल्या शेततळ्यात रवींद्र संजय जेजूरकर हा तरुण सकाळी 11च्या सुमारास फेरफटका मारत असताना त्याचा पाय शेततळ्यात घसरला आणि तो शेततळ्यामध्ये पडल्याने त्याचा पाण्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना राहाता शहरात घडली आहे. राहाता नगर परिषद आणि शिर्डी नगर परिषदेच्या अग्निशमन तसेच राहाता पोलिसांच्या 2 तासाच्या रेस्क्यू ऑपरेशन नंतर त्याचा मृतदेह आढळला असून पुढील तपासणीसाठी राहाता ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवलाय. पुढील तपास राहाता पोलीस स्टेशन करत आहे. यावेळी राहाता नगर परिषदेचे अशोक साठे, फायरमन विकी साळवे, अमोल बनसोडे, ऋषिकेश सदाफळ, राहाता पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोपान काकड, ठाणे अंमलदार शिरसाट आदी हजर होते.